नमस्कार मंडळी, अभिनेत्री तेजश्री प्रधान ही मराठी मालिका विश्वातील सध्याचा लोकप्रिय चेहरा आहे. तेजश्रीची कुठलीही मालिका असो ती हिटच होते. होणार सून मी या घरचीमधील जान्हवी असो किंवा अगबाई सासूबाईमधील शुभ्रा असो, तिच्या प्रत्येक भूमिकेवर प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं. प्रेमाची गोष्ट या मालिकेतून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं. या मालिकेतही तिने साकारलेली मुक्ता अल्पावधीतच प्रेक्षकांच्या पसंतीस पडली आणि तिची ही मालिका देखील लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचली होती. अशा या लोकप्रिय अभिनेत्रीची बहीण कोण, ती काय काम करते हे आज आपण जाणून घेणार आहोत. अभिनेत्री तेजश्री प्रधान हिच्या बहिणीचं नाव शलाका प्रधान असं आहे. शलाका झगमगत्या दुनियेपासून दूर असून ती वाईल्ड लाईफ फोटोग्राफर आहे. शलाका ही नेहमी तिने काढलेले फोटो सोशल मीडियावर शेअर करत असते. तिच्या इन्स्टा पेजवर तुम्ही तेजश्रीच्या बहिणीने काढलेले सुंदर फोटो पाहू शकता. तेजश्री देखील बऱ्याचदा बहिणीने काढलेले फोटो इन्स्टा स्टोरीला शेअर करत असते. याशिवाय शलाका सोशल मीडियावर तेजश्रीच्या नवनवीन प्रोजेक्टच्या पोस्ट करून बहिणीला पाठिंबा देत असते. गेल्या वर्षी गणपतीमध्ये तेजश्रीने शलाकाबरोबरचा एक व्हिडिओ शेअर केला होता, ज्यामध्ये शलाका ही बाप्पासाठी सजावट करताना दिसली होती.